मारुती नंदन. जय जय जय. चला लाईव्हला, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. लवकर लाईव्हला या. व्हिडिओ लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप थंडी आहे बाहेर. थंडीचं बसून सुद्धा लाईव्हला थांबा वाटाना, एवढी जाम थंडी आहे आता सुटली. बापरे. चला कुठं गेले? थंडी वाजत आहे काय? झोपलात की काय? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थंडी वाजते खूप. तुमच्याकडं आहे का थंडी? आमच्याकडं खूप थंडी आहे. आजूबाजूला सगळं शेती आहे आमच्या साईडला, म्हणून खूप थंडी वाजते.
सदाशिव मिसाळ, बोला दादा, थंडी आहे का तुमच्याकडं? जेवण झालंय का सदाशिव मिसाळ दादा? सदाशिव, कुठून आहात दादा तुम्ही? It's very हम्म खूप थंडी आहे इकडं पण थंडी आहे खूपच आहे का तुमचं? महाराष्ट्र बीड. आम्ही संभाजीनगरचे आहोत. रोज आम्ही शेकोटी करून बसत असतो. तिमोजिन चंदमणी, बोला, कुठून आहात तुम्ही? राहुल चव्हाण, नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? तुमच्याकडं आहे का थंडी वगैरे? आमच्याकडं खूप गारवा आहे, गारवा. थंडी खूप सुटलेली आहे सध्या सगळीकडंच. राहुल चव्हाण दादा, तुम्ही कुठून आहात? तशी मी पण प्रॉपर बीडचीच आहे, पण बीडमध्ये कधी राहिलेलो नाही आम्ही. सदाशिव दादा, मी राहायला संभाजीनगरला आहे. थंडीमुळे जास्त बाहेरही निघणं होत नाही आजकाल. रोज आम्ही लाकडाची शेकोटी करून बसत असतो. दोन दिवस झाला आमच्याकडं लाकडच नाही आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आलेच आहेत तर ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा हो. बरं, बरंच खूप जण आहेत असे. आजूबाजूला आमच्या खूप शेती आहे. त्या शेतीमुळं कसं आहे, गार पाणी दिलेलं असतं सगळं शेतांना, गारवा निर्माण तयार होतो पाण्यामुळं आणि हवा पण खूप थंड थंड सुटलेली असते.
आणि शेतीचा पूर्ण एरिया असल्यामुळं सगळीकडं शेती शेती शेतीला पाणी दिलं जातं ना. कारण आता सध्या गव्हाचे रान वल्ल करणं चालू असतंय लोकांचं, पाणी वगैरे देणं. त्याच्यामुळे लय गारवा सुटला. परत अ कसं आहे, साईडलाच नदी पण आहे आमच्या इथं. नदीला अजून खळखळ पाणी वाहतय, त्याच्यामुळं थंडी थंड हवा सुटती इकडं. आणि सगळं मोकळं रान आहे, डोंगराळ भाग आहे सगळा. त्याच्यामुळे इकडं थंड हवा सुटली. परत सगळीकडं हिरवं हिरवं गार आहे. तुमच्याकडं आहे का? लाईक आणि सबस्क्राईब करा. काय जेवण केलंय आमच्या दादांनी आज काय माहिती, सांगत नाही तर. काय भाजी खाल्ली आज? आमच्याकडं होती वड्याची भाजी. काही ठिकाणी त्याला सांडगे म्हणतात बघा, सांडग्याची भाजी म्हणतात. तुम्ही तुम्ही कोणती भाजी खाल्ली आज? काय जेवण केलं? तब्येत कशी आहे सर्वांची? सगळीकडं तर हवामान खूप थंड आहे सध्या. सगळ्यांना व्हायरल सर्दी बिर्दी असं झालेलं आहे बऱ्याच जणांना. वातावरणात तसं आहे सगळीकडं, आमच्याकडे तसंच आहे बघा. थंड हवा असल्यामुळं बऱ्याच घराघरामध्ये पेशंट दिसून येतात सध्या. बोला. लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कुठून बोलता ते सांगा, कमेंट करा. आज काय जेवण केलं ते सांगा. विचारते तुमची ताई तुम्हाला. मला मसाल्याच्या भाज्या खूप आवडतात बघा. मस्त वाटून घाटून ताजा मसाला तो पण. म्हणजे असा वर्षाला कसं लोक काय करतात बऱ्याच ठिकाणी, म्हणजे आमच्या बीड साईडला आहे तसं, वर्षाचे मसाले बनवून ठेवतात. काळा मसाला, लाल चटणीचा मसाला. तसं मला नाही आवडत. मला ताजं ताजंच आवडतं. भाजून भुजून तव्यावर केलेला मसाला मस्त. आता पहिले कसे पाटे वरुटे होते, आता कुठं राहिले तसे. पण मग मिक्सरमध्ये ओला मसाला काढायचा, त्याची भाजी एकदम टेस्टी लागते बघा. आता सध्या भाज्यांचे भाव पण खूप वाढलेले आहेत आमच्याकडं.
चाळीस रुपये पावशेर वांगी मिळतात. लाईक करा व्हिडिओला, लाईक आणि सबस्क्राईब करा. काही विचारायचे असेल प्रश्न तर विचारा ताईला. खरं तर मला लाईव्हला कसं येतात ते माहिती नाही, पण दोन चार दिवस झाले मी लाईव्हला येते आणि बोलते. तर तुम्ही सांगा दादांनो, बरोबर बोलते का नाही बोलते. दुसऱ्याचे व्हिडिओ बघते आणि आज मी स्वतःच लाईव्हला आले. म्हणजे तीन चार दिवस झाले मी सारखी लाईव्हला येते, पण पाहिजे तसा प्रतिसाद काही मिळत नाहीये. तुमच्या एका लाईकमुळं, सबस्क्राईबमुळं माझ्या चॅनलला फरक पडू शकतो, म्हणून तुम्ही लाईक तरी करा, हो की नाही. आणि सध्या थंडीचं कसं आहे माहिती आहे का, दिवसभर काम आवरता आवरत नाही. आज दिवसभर माझं खोबरं कापण्यात गेले, टाईम गेला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते खारीक कापण्यात टाईम गेला. त्याच्यानंतर मग गहू दळले, म्हणजे दिवसभर कामात व्यस्तच होते मी आज. आणि म्हणजे थंडीचे लाडू बनवायचे ना मेथ्याचे, त्याच्यामुळं थोडं जास्तीचं काम होतं आज माझ्या मागं. आता काम करून नाही खावा तर काय खावा मग, खावा वाटल्यावर आपल्यालाच कामं करावं लागतील की. त्याच्यामुळं म्हणलं मेथ्याचे लाडू करावं, खूप थंडी आहे सध्या सुटलेली. आज दिवसभर असं भाजण्या भुजण्यातच सगळा टाइम गेला ते लाडूचं, तरी पण आज लाडू बनलेच नाही शेवटी. म्हणजे तूप नव्हतं गावरान. मग आता उद्या जाऊन मुलगा तूप घेऊन येईन दूध डेअरीतनं. आता दूध डेअरी आम्हाला इथून खूप लांब पडते, म्हणजे आम्ही राहायला ग्रामीणला राहतो आम्ही. म्हणजे जसे नवीन नवीन कसे एरिया बनतात सिटीपासून थोड्या थोड्या अंतरावर, तसं आम्ही सिटीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर राहतो. नवीन अपार्टमेंट झालेले आहेत तिथे, त्याच्यामुळं आम्हाला मग म्हणजे अशा काही वस्तू घ्यायच्या असल्या तर आम्हाला थोडं दूरच जावं लागतं.
मग उद्या आणू आता तूप, मग राहिलेले लाडू उद्या बनतील. मुलगा म्हणतो तू हिवाळा संपत संपत आल्यावर लाडू बनवायला लागले. म्हणलं हिवाळा संपायला अजून खूप टाइम बाकी आहे, आत्ताच नाही संपत हिवाळा. आत्ता तर कुठं बर्फाच्या लाडी ला लाद्या पडल्यासारखं पडायला लागलेलं आहे, म्हणजे एवढी जबरदस्त थंडी आहे. आणि थंडीमध्येच मेथ्याचे लाडू खाल्ले जातात. लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बोला दादांनो, बहिणींनो, मैत्रिणींनो. तुम्ही बोलले तरच मला कळल. आणि तुम्हाला कोणाला जर लाडूची रेसिपी ते येत असली तर ती मला सांगा तुम्ही. मला जर एखाद्या वेळेस समजा माझं चुकू पण शकतं. म्हणजे काय काय टाकतात लाडूमध्ये, मी काय काय आणलं बघा तुम्हाला सांगते. खारीक आणली, खोबरं आणलं, खसखस आणली, तीळ आणले, मखाने आणले, त्याच्यानंतर अजून काय, काजू, बदाम, किशमिश, अक्रोट, अजून तूप आहे, गूळ आहे, अजून काय आहे, असे म्हणजे एवढं तर लक्षात राहिलं माझ्या. आता त्याच्यामध्ये उडदाची डाळ आहे, परत मेथ्या आहे आणि थोडेसे गहू भाजून टाकणार आहे. म्हणजे जवळजवळ पंधरा वस्तू आहेत बहुतेक. हां, डिंक आहे परत, तो पण टाकायचा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ह्याच्यामुळं कॅल्शियम भेटतंय चांगल्यापैकी हाडांना. आणि थंडीच्या दिवसामध्ये मुद्दामच खातात. आमची आई पण लाडू बनवायची, त्याच्यामुळं मला पण येतात बनवता. बाकी सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करावा. खूप दिवसापासून म्हणजे लाडूची तयारी चालू आहे, पण काही वस्तू इथं भेटतात, काही भेटत नाही, त्याच्यामुळे ते लांबणीवर पडलं. आणि मध्यंतरी तब्येतही बरी नव्हती म्हणून ते करणं नाही झालं. मग आता आज अर्ध्याच्या वर लाडूची तयारी झालेली आहे. उद्या फक्त तूप आणलं की लाडू तयार होऊन जातील मस्त डिंकाचे. सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा, कमेंट करा. काही विचारायचं असेल तर विचारा. सदाशिव भाऊ गेले वाटतं झोपी, आणि राहुल चव्हाण भाऊ सुद्धा झोपी गेलेत वाटतं. पुढं काही विचारणार विचारलंच नाही त्यांनी. लाईव्हला आले आणि गे निघून गेले.
तर तसं करू नका. काही विचारायचं असेल तर विचारा. तुमचीच ताई आहे मी. तुमच्या प्रश्नाला उत्तर देईल मी. काय जेवले, काय नाही जेवले, कुठं राहतात? महाराष्ट्र बीड सांगितलं आणि चालल्या गेले सदाशिव भाऊ. तशी मी पण बीडचीच आहे प्रॉपर, पण राहायला संभाजीनगरला आहे. आणि माझे सगळे नातेवाईक बीडलाच असतात बघा. म्हणून मी त्यांचं नाही काही सांगत सध्या, कुठे राहतात, काय राहतात. प्रॉपर बीडमध्येच राहतात ते पण. आणि रोज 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 काम करायचंय, खायचंय, दुसरं काहीच नसतं. उद्योगधंदेच नाही राहिले काही. चला, गुड नाईट. कोणीच लाईव्हला येत नाही, मी एकटीच बडबड करते, म्हणून आता मी जाते. Tata, good night, sweet dream. सगळ्यांनी झोपा, मस्त शांत झोप घ्या. सकाळी उठा, मग मी गुड मॉर्निंगचा व्हिडिओ टाकते.